मित्र हो नमस्कार. गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पाकिस्तानातल्या निवडणुका काल झाल्या आणि आज मतमोजणी सुरू आहे. दुपारपर्यंत काही अर्ली ट्रेंड्स येत आहेत आणि रात्रीपासून आता दुपारपर्यंत पाकिस्तानात ज्या सगळ्या काही घटना सुरू आहेत ते लक्षात घेता पाकिस्तानातल्या निवडणुकीच्या निकालाच्या आधी तिथे झालेली दंगल अशीच बातमी कदाचित आपल्याला ऐकायला मिळेल, इतकं व्होलेटाईल वातावरण आत्ता पाकिस्तानमध्ये आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान imrankhan यांना 3 प्रकरणांमध्ये शिक्षा झालेली आहे. एका प्रकरणात 10 वर्ष, दुसऱ्या प्रकरणातही 10 वर्ष आणि तिसऱ्या प्रकरणात 7 वर्ष अशी, आणि ते अटकच्या तुरुंगामध्ये आहेत. त्यांची बराक नंबर आणि त्यांचा नंबर 804 असा आहे. इम्रानला पाकिस्तानी राजकारणातून हद्दपार करण्यासाठी लष्करानं आणि nawazsharif असतील किंवा मौलाना फजलूर रहमान असतील तर अशा अनेकांनी खूप प्रयत्न केले. त्यातनं या निवडणुकीत त्याचा पक्ष त्याच्याकडे राहिलेला नाही, त्या पक्षाचं चिन्हही त्याच्याकडे राहिलेलं नाही. टेक्निकली बघता imrankhan फक्त कैदी आहे. त्याचा जो पक्ष आहे PTI, Pakistan Tehreek जो पक्ष आहे, तर त्या पक्षाचं अध्यक्षपद सध्या दुसऱ्याच माणसाकडे आहे. आणि या निवडणुकीत त्याच्या पक्षाचे म्हणजे PTIचे अनेक उमेदवार किंबहुना सगळेच उमेदवार हे अपक्ष म्हणून लढलेले आहेत. त्यामुळे कोणा एकाला एकच एक चिन्ह असं नाही मिळालेलं. PTIचं निवडणूक चिन्ह बॅट असं होतं, तर यावेळेला निवडणुकीतून इम्रान आणि त्याची बॅट हे दोन्हीही गायब होतं. त्यामुळं या निवडणुकीत काय होणार याच्याविषयी सर्वांना उत्सुकता होती. या निवडणुकीनंतर nawazsharif हे पंतप्रधान होतील असंही मानलं जात होतं, परंतु आता जे काही ट्रेंड्स समोर येत आहेत त्यातून हे सगळं गणित बिनसलेलं आहे हे स्पष्ट आहे. सकाळपासून जसजसे ट्रेंड्स यायला लागले त्यात सगळ्यात पहिली गोष्ट अशी दिसून आली की देशभरात बऱ्याच ठिकाणी इम्रानचे जे उमेदवार आहेत ते सगळे अपक्ष, तर हे मोठ्या फरकाने आघाडीवर आहेत. आणि ते जसं चित्र समोर यायला लागलं तसतसं अचानकच पाकिस्तानमधले जे काही TV आहेत तर त्या TVवरची सगळी आकडेवारी गायब करून टाकलेली आहे. त्यामुळे आत्ता एकेका सीटचे जे काही रुझान असतील तर ते सांगितले जात आहेत किंवा कुठे कोण हरले कोण जिंकले हे सांगितलं जात आहे, पण कन्सॉलिडेट किंवा एकत्रच असं चित्र हे कुठल्याही पाकिस्तानी TVवरती तुम्हाला आता बघायला मिळणार नाही अशी परिस्थिती आलेली आहे.
nawazsharif हे लाहोर आणि मनशेरा अशा दोन मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे गेले होते. मनशेरामध्ये त्यांचा सपशेल पराभव झाला, ती बातमी आधी आली आणि दुपारनंतर ते लाहोरमध्ये आघाडीवर आहेत आणि तिथे ते जिंकले अशी बातमी येते आहे. त्यांची कन्या मरियम नवाज ती अर्थात जिंकलेली आहे. त्यांचा जो पुतण्या आहे तो पंजाबच्या प्रॉव्हिन्शियल असेंब्लीसाठी उभा होता हमजा शरीफ, अर्थात तो निवडून येणार होताच, कारण शरीफ असण्याबरोबर त्यांनी त्याच्या मतदारसंघाची बांधणी अतिशय उत्तम केल्यामुळे त्याला तिथे कोणताच तोटा नव्हता. इम्रान यांचे अगदी 3 वर्षांपूर्वीपर्यंतचे अगदी घट्ट मित्र, त्यांचे बँकर, सर्वे सर्वा म्हणजे फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड असं ज्यांना मानलं जायचं ते जहांगीर तरीन या दक्षिण पंजाबातून निवडणुकीला सामोरे गेले होते आणि ते विशेषतः त्यांनी नवीन पक्ष स्थापन केलेला आहे, तर त्यांचा पक्षही तो पक्ष काही फार करेल असं नाही आहे हे लोकांनाही माहिती होतं, परंतु जहांगीर तरीन निवडून येतील असं मानलं जात होतं, परंतु त्या जहांगीर तरीन यांचाही सपशेल पराभव झालेला आहे. KPK म्हणजे खैबर पख्तूनख्वा हा जो प्रांत आहे त्या प्रांतामध्ये इम्राननी आणि त्याच्या PTI पक्षांनी मोठा जम बसवलेला आहे. या निवडणुकीत PTIला सर्वाधिक यश हे तिथून मिळालेलं आहे आणि इम्रानचे जे आर्च रायवल मौलाना फजलुर रहमान JUFचे नेते आहेत, तर त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांच्या पक्षाचाही तिथे पराभव झालेला आहे. आत्ता जे काही सगळं चित्र समोर येत आहे हे चित्र मित्रांनो 2-3 गोष्टी ह्याच्यात फार महत्त्वाच्या आहेत, त्या बघायला पाहिजेत. पाकिस्तानमधला पंजाब प्रांत जो आहे तो पाकिस्तानवर मधला सगळ्यात डॉमिनंट घटक आहे आणि तिथे nawazsharif यांच्या PML या पक्षाचं एक वर्चस्व होता आहे असं चित्र आत्ता आत्तापर्यंत होतं आणि त्या वर्चस्वाच्या बळावरती nawazsharif आणि त्यांचा पक्ष हा देशाच्या राजकारणावर प्रभाव टाकत होता. पण या PML या पक्षाला या निवडणुकीमध्ये पंजाबमध्येच मोठा फटका बसलाय हे दिसून येते. म्हणजे मध्य आणि उत्तरेतले काही मतदारसंघ सोडले तर बाकीच्या ठिकाणी पंजाबमध्येच nawazsharif यांचा पक्ष मागं पडलेला आहे हे चित्र समोर आलेलं आहे आणि हा पाकिस्तानी राजकारणातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणून आपण बघितला पाहिजे. पाकिस्तानातला सिंध प्रांत जो आहे व्हायसे वर्सा, त्या सिंध प्रांतामध्ये कराची वगळता संपूर्ण सिंध प्रांतावरती asifalizardari यांच्या PPP या पक्षानं म्हणजे pakistan पीपल्स पार्टीनं पूर्णपणे वर्चस्व कायम राखलेलं आहे. म्हणजे त्या सिंध प्रांताची संपूर्ण दुरावस्था आहे, अँटी इन्कम्बन्सी किंवा हे तिथे असायला हरकत नाही. इम्राननी pakistan पीपल्स पार्टीसमोर सुद्धा तगडं आव्हान उभं केलेलं होतं. असं असताना सुद्धा bilawalbhutto यांनी या संपूर्ण निवडणूक काळामध्ये आणि त्याचा काही काळाआधी ज्या पद्धतीनं राजकारण केलं ते मात्र कमेंडेबल होतं आणि त्यांनी सिंध हा आपला गड कायम राखलाय. मात्र nawazsharif यांच्या पक्षाला पाकिस्तानची जी म्हणजे प्रोव्हिन्शियल असेंब्ली आहे ती आपल्याकडे राखण्यात यावेळेला मोठे संकट समोर आहेत असं दिसतंय. म्हणजे पुन्हा गडजोडची त्यांना तिथे हे करावं लागेल अशी आत्ताचं एक चित्र आहे.
हेच चित्र पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येईल. पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये 333 जागा असतात, त्यापैकी 267 जागांवरतीच मतदान होतं. उर्वरित जागा या नामनिर्देशित असतात आणि त्या तशा पद्धतीने नियुक्त केल्या जातात. या 267 पैकी सुमारे 150 जागी इम्रानचे, जे इम्रानच्या पक्षाचे पण आता अपक्ष म्हणून लढलेत, हे उमेदवार मोठ्या संख्येने विजयी होताना दिसत आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा इम्रानचाच पक्ष पण तो अपक्ष या नावाने सत्तेवर येईल अशी परिस्थिती आत्ता तरी तिथे दिसते आहे. अर्थात या निवडणूक आयोग, तिथलं लष्कर आणि एकूणच राजकारण कोणत्या दिशेने जाणार हे जोपर्यंत निकाल संपूर्ण जाहीर होत नाही तोपर्यंत त्याविषयी मत व्यक्त करता येणार नाही. पण आत्ता परिस्थिती इतकी व्होलेटाईल आहे, त्यातल्या त्यात इंडिपेंडंट सोर्सेसमधून किंवा युट्यूबर्सकडून जी माहिती बाहेर येते आहे ती मात्र इम्रानला पोषक अशी आहे. अशा वातावरणात bilawalbhutto असेल किंवा nawazsharif असेल त्यांच्या पक्षाला काही झुकतं माप किंवा ते सगळ्यात मोठे पक्ष असं चित्र समोर आलं तर संध्याकाळपासून पाकिस्तानमध्ये दंगली सुरू होतील, इतकी भयानक परिस्थिती आहे. पण मित्रांनो, इम्रानचा विजय हा मात्र आपल्या दृष्टीनं अनेक अर्थांनी आव्हानात्मक असणार आहे. याचं कारण असं आहे की इम्रान सत्तेवर आला तर बलुचिस्तान आणि KPK या दोन प्रांतांमध्ये पाकिस्तानी लष्करापुढे सगळ्यात मोठं आव्हान उभं राहणार आहे. पाकिस्तानचे माजी लष्कर प्रमुख genralbajwa यांनी इम्रानला, बाजवा आणि त्यांच्या ISIचे माजी प्रमुख म्हणजे आत्ताचे जे प्रमुख आहेत जनरल नदीम अंजुम यांनी इम्रानला गचांडी धरून राजीनामा द्यायला लावलेला होता. इतकी वाईट अवस्था होती. आणि त्याच्यानंतर इम्रान हा लष्कराच्या विरुद्ध उभा टाकला आणि गेल्या वर्षी 9 मेला लष्कराच्या विरोधात जे काही झालं ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. इम्राननी पाकिस्तानी लष्करामध्ये उभी फूट पाडलेली आहे. त्यामुळे इम्रानचं जिंकणं हे लष्करासाठी खऱ्या अर्थाने आव्हानात्मक असणार आहे. आणि आता जर इम्रान सत्तेवर येणार असेल, अर्थात म्हणजे कळसूत्री बाहुलीच तिथे असणार आहे, पण तो जर सत्तेवर इम्रान या छुप्या मार्गाने सत्तेवर येणार असेल तर विद्यमान जनरल जे आहेत, जनरल आसिफ मुनीर, त्यांचं काय होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांच्या पाठोपाठ ISIचे जे प्रमुख आहेत नदीम अंजुम, त्यांचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण मग ISIचे माजी प्रमुख ज्यांची गचांडी genralbajwa आणि या नदीमनी पकडलेली होती ते हमीद फैज, त्यांच्यावर सध्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि ती प्रकरणं कोर्टात सुरू आहेत. मग इम्रानच्या वरच्या सगळ्या ज्या काही आता शिक्षा आहेत किंवा जे आरोप आहेत किंवा जे ते खटले आहेत हे सगळे मागे घेतले जातील का? ते मागे घेतले किंवा लष्करातल्याच एका गटानं मोठ्या प्रमाणावरती उठाव घडवून आणून पुन्हा लष्करच ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला, देश ताब्यात घेणं समजू शकतो पण लष्करी यंत्रणाच ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर ते केवढ्याला पडेल हाही प्रश्न आता लष्करापुढे उभा टाकलेला आहे. लष्करापुढचं खरं आव्हान हे KPK या प्रांता म्हणजे खैबर पख्तूनख्वामध्ये इम्रानला सगळे लोक आपण म्हणत नाही परंतु इराण असेल, pakistan असेल किंवा त्या सगळ्या भागामध्ये तालिबान खान म्हणूनच ओळखलं जातं.
अफगाणिस्तानातल्या तालिबान्यांबरोबर लष्करांनी जुळवून घेतलं पाहिजे यासाठी इम्रान शेवटपर्यंत, म्हणजे आत्ता सुद्धा तो त्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये याच तालिबान्यांनी, अर्थात ते TTP असे आहेत, म्हणजे तालिबान pakistan असा जो गट आहे त्यांनी उच्छाद मांडला आहे. खैबर पख्तूनख्वा प्रांतातल्या अतिउत्तरेच्या चित्राल भागावरती या तालिबान्यांचं आज प्रॅक्टिकली वर्चस्व आहे. आणि ड्युरांड लाईनच्या सगळ्या भागामध्ये तालिबान्यांनी पाकिस्तानी लष्करापुढे इतकं मोठं आव्हान उभं केलेलं आहे, तिथे रोज हिंसाचार होतो आहे आणि पाकिस्तानी लष्कराला माघार घ्यावी लागते. अशा परिस्थितीमध्ये जर तिथे इम्रान सत्तेवर आला तर लष्कर या KPK मध्ये करणार काय, की ते पुन्हा तालिबानांच्या हातात जाणार आणि तिथे जर तालिबान यशस्वी होणार असतील तर उद्याच्याला ते रावळपिंडीवर चाल करून येणार. रावळपिंडी हे पाकिस्तानी लष्कराचं मुख्यालय आहे. इस्लामाबाद ही आपल्याला माहिती असलेली राजधानी असली तरी पाकिस्तानची डिफॅक्टो राजधानी रावळपिंडी आहे. त्यांचा पहिला हा हल्ला रावळपिंडीवर होईल आणि दुसरा हल्ला अर्थातच लाहोरवर होणार आहे. म्हणजे तालिबानचं संकट या निमित्ताने आपल्या दारात येऊन ठाकणार आहे. अफगाणिस्तानातले तालिबान वेगळे आणि आता पाकिस्तानात हिंसाचार करणारे तालिबान वेगळे आहेत, हे आपण इथं प्रामुख्याने लक्षात घ्यावं लागेल. तिसरं आव्हान जे समोर आहे ते बलुचिस्तानचं आहे. बलुचिस्तानमध्ये बलोच आणि हजारांनी पाकिस्तानी लष्कराला सध्या सळो की पळो करून सोडलेला आहे आणि तिथली परिस्थिती अत्यंत विचित्र आणि व्हॉलेटाईल आहे. तिथे आता नेमकं सुरू काय आहे याच्याविषयी अगदी तंतोतंत म्हणा अशी माहिती ही बाहेर येत नाही आहे. परंतु तिथे जर पुन्हा इम्रान सत्तेवर आला तर इम्रान कोणत्या पद्धतीने रिपॉन होणार, तिथं तालिबानी येणार का? तिथं जर पुन्हा तालिबानी म्हणजे हे तेहरीके तालिबान pakistan हे जर तिथे येणार असेल तर आधीच जो संघर्ष सुरू आहे ISI विरुद्ध बलोच गट विरुद्ध इराण असा सगळा संघर्ष, तर तिथं तालिबानची भर पडणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बलुचिस्तान हा एक स्वतंत्र विषय बोलण्याचा आहे, त्याच्यावरती मी बोलणारच आहे. हे सगळं म्हणजे मी तुम्हाला सांगतो कारण हे आपल्या दारातल्या सगळ्या घटना आहेत आणि तो तिथं येणं तर त्या अर्थाने पुन्हा काही अतिरेकी गट आपल्या दारात येणार आहेत आणि त्याला इम्रान किंवा त्याच्या आडून ISIचे गट जे इम्रानला मानतात ते सगळे गट या तालिबान्यांना आपल्या विरुद्ध वापरणार, हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. एकीकडे हे सगळं सुरू असताना आज दुपारी अजून निकाल जाहीर झालेले नाहीत, असं असताना अमेरिकेचे पाकिस्तानातले जे राजदूत आहेत त्यांनी आणि अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याच्या प्रवक्त्यांनी इम्रान खानला पुष्पगुच्छ पाठवलेला आहे. मित्रांनो, ही घटना अत्यंत महत्त्वाची आहे. अमेरिकेसाठी imrankhan फारसा महत्त्वाचा नाही आहे, पण अमेरिकेसाठी बलुचिस्तान का महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला पुढच्या काळात सांगेन. आणि म्हणून आत्ता अमेरिकेने इम्रानचं सुद्धा स्वागत करणं याला एक वेगळं महत्त्व आहे.
अर्थात हे सगळं जरी असलं तरी पाकिस्तानातला आजचा निकाल एक गोष्ट मात्र सांगतोय, म्हणजे पाकिस्तानातल्या लष्करातली सुंदोपसुंदी हा भाग आहे, तर त्या सुंदोपसुंदीला पुरून इम्रान उरलेला आहे. कैदी नंबर 804 त्यांनी पाकिस्तानी लष्कराला धोबीपछाड दिलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पाकिस्तानच्या राजकारणात लष्कराचं महत्त्व कमी आम्ही करू हे जे इम्रान वारंवार सांगत होता ते त्यांनी आज एका अर्थाने दाखवून दिलेलं आहे. पण लष्करातला सुडाचा प्रवास या निमित्ताने सुरू झालेला आहे, त्याला वेग येणार. पाकिस्तानच्या राजकारणामध्ये सुद्धा सुडाचंच राजकारण सुरू आहे, तर ते सुडाचं राजकारणही पुढच्या काळात सुरू राहणार, कारण इम्रान सत्तेवर आला तर शरीफ कुटुंबाला देश सोडून जावं लागेल हे मात्र पुन्हा नक्की आहे. त्यामुळे पाकिस्तानातल्या या निवडणुकांचा एक अर्थ सुडाचा प्रवास सुडाकडून सुडाकडेच सुरू आहे आणि नागरिकांची मात्र होरपळ होतेच आहे. हे चित्र काही बदलत नाही. pakistan विकासाच्या वाटेवर जातो की नाही यापेक्षा सुडाचं राजकारण तिथं कोणत्या वळणावर जाणार हे आता बघणं आवश्यक आहे. मित्रांनो, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. पाहत रहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.